हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? I hope सगळे खूप खूप छान असाल. तर ही इव्हनिंगची वेळ आहे आणि आज दिवसभरामध्ये मी बेडरूमची क्लिनिंग म्हणजे सगळं सामान जे आहे ना व्यवस्थित ठेवलेलं आहे. म्हणजे बेडरूमचं मेकओव्हर झालेलं आहे. कशा पद्धतीने केलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे पूर्णपणे. म्हणजे खूप गोंधळ झाला होता बांगड्यांचा, बांगड्या वगैरे व्यवस्थित ठेवल्या, बाकीच्या सगळ्या छोट्या मोठ्या वस्तू व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आणि ही सगळी कामं आवरता आवरता इव्हनिंगची वेळ झालेली आहे, म्हणजे रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. दिनेश गेला होता पप्पांकडे आणि येते वेळेस भाज्या पण घेऊन आलेला आहे. म्हणजे टोमॅटो, कोथिंबीर, काकडी, मुरमुरे आणि कोथिंबीरीची खूप मोठी पेंडी आणलेली आहे, तर ती पण मला आता निवडून ठेवायची आहे. बाकीच्या भाज्या उद्या धुवून फ्रीजमध्ये ठेवल्या तरी पण चालतं, पण कोथिंबीर ठेवल्यानं काय होतं, सुकून जाते ती आणि तसंच बुडासाईड ठेवलं तर नासून जाते, म्हणून ते निवडून ठेवायचं आहे. रात्री अकरा वाजले काही हरकत नाही, ते निवडून ठेवणार आहे. परत दिनेशने मुरमुरे पण घेऊन आलेले आहेत, म्हणजे उद्या मी चिवडा बनवणार आहे, रवा लाडू बनवणार आहे. म्हणजे खूप दिवस झालं काही बनवलेलं नाही आहे मी. म्हणजे स्वीट वस्तू मला जास्त आवडतात, त्यामुळे मी काहीतरी बनवून ठेवतच असते. दिनेश पण आवडीनं खात असतो रवा लाडू, तर उद्या रवा लाडू चिवडा हे सगळं बनणार आहे. तर आता मी इकडे करत आहे भाजीची तयारी. तुम्ही या चॉपरबद्दल विचारत होता, याचा रेट वगैरे विचारत होता, तर अठराशे रुपयाला हे चॉपर पडलेला आहे. मी बिलवर बघून तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणजे दोन तीन व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट आले की ताई या चॉपरचं रेट काय आहे सांग, मला पण घ्यायचं आहे. तर खूप छान आहे आणि किचनमध्ये असलंच पाहिजे. म्हणजे कधी घाईगडबडीत असलो तर पटकन स्वयंपाक होतो, म्हणजे जास्त वेळ लागतो भाज्या चिरण्यासाठी आणि यामध्ये अगदी मिनटामध्ये सगळ्या भाज्या ज्या आहेत ना छान चिरून भेटतात आपल्याला. तर इकडं आज मी मुगाची हलकी फुलकी भाजी बनवत आहे. म्हणजे रात्री जास्त स्वयंपाक बनवला खपत पण नाही आणि मुगाचा हलकं फुलकं छान पण असतं. म्हणजे जास्तीत जास्त सगळ्या ताईंच्या घरी यावेळी खिचडी बनते, म्हणजे संध्याकाळच्या वेळेत हलकं फुलकं म्हणजे खिचडी बनत असते. पण आमच्या इथे पूर्ण स्वयंपाक असतो, जसा सकाळी बनतो तसाच संध्याकाळी पण, म्हणजे भाजी भात भाकरी पूर्ण स्वयंपाक असतो. तर आज भाजीमध्ये मुगाची भाजी बनवत आहे. मुगाची डाळ मी शिजवून घेतली आहे कुकरला, कारण मोकळी भाजी बनवली तर कुणालाही व्यवस्थित जेवता येत नाही, बाबांना तर जमणारच नाही कारण दात वगैरे नाही येत त्यांना. त्यामुळे मी अशा पद्धतीने शिटी देऊन घेतलेली आहे. मुगाची डाळ <laughs> झटपट शिजली जाते, एका शिटीला छान शिजलेली आहे मूग ही. नंतर इकडे मी फोडणी तयार केलेली आहे, जसं लसूण, कांदा, टोमॅटो सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. म्हणजे चॉपरला सगळं चिरून घेतलं आणि सगळ्या वस्तू टाकून मी इकडे फोडणी टाकलेली आहे भाजीला. नंतर मी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो आणि थोडासा मसाला छान मिक्स केलं. तर इकडे बघू शकता मुगाची मस्त अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. भात पण बनलेला आहे. नंतर मी भाकरी केल्या आणि दिनेशला आणि बाबाला जेवायला वाढलेला आहे. जोपर्यंत हे जेवण करतात तोपर्यंत थोडीफार मी किचनची कामं आवरली आणि तोपर्यंत जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे, हे दोघंजणी आलेले होते. मग सगळ्यांचं जेवण झालं, सगळे भांडे कुंडे घासून झोपायला मला रात्रीचे अकरा वाजलेले होते. नंतर मी कोथिंबीरची जी पेंडी ठेवलेली होती ती पण निवडूनच मी झोपलेली होते, कारण कोथिंबीर सुकते आणि बुडासाईड ठेवली नासते, त्यामुळे मी कितीही लेट हो मला रात्री ही कामं आवरूनच मी झोपलेली होते. कारण अशी कामं सकाळी करायला भरपूर लेट होतो, वेळ खाऊ कामं आहे, जसं कोथिंबीर निवडणं, लसूण सोलणं, अशी सगळी कामं मी रात्रीच करून ठेवत असते, कारण रात्री ना निवांत असतं थोडंसं. मॉर्निंगला बघू शकता पहाटे पाचपासून आपली धावपळ धावपळ सुरू असते. तर असो कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आतमधलं झाडून पुसून झालेलं आहे आणि थोडासा उजेड पडल्यानंतर मी बाहेर येते. म्हणजे सकाळी सकाळी खूप अंधार असतो पाच वाजता, त्यामुळे मी दार गेट काही काढत नाही आहे. पण सहा वाजल्यानंतर सगळेजण उठतात पण आणि थोडासा उजेड पण येतो. तर आता मी अंगण सगळं झाडून घेतलेलं आहे आणि पोर्च धुवून घेतलं, अंगण धुवून घेतलं, सगळ्या झाडांना पाणी दिलेलं आहे. आणि जोपर्यंत किवारी टाक्या भरत आहेत तोपर्यंत मला हांडे पण भरून ठेवायचे होते. हे पण कामं मला रात्रीच करायचे होते, पण रात्री खूप लेट झालेला होता म्हणून मी बोरवेल चालू केलेलं नव्हतं. तर आता टाक्या भरत आहेत तोपर्यंत मी हे दोन्ही हांडे भरून घेणार आहे, कॅनी भरायचं आहे. आणि देवाला पाणी काही मी आता घेणार नाही आहे, कारण इथे जे छोटा हंडा दिसत आहे ते मी आंघोळ झाल्यानंतर भरून ठेवत असते. मग ते भरून असतो दिवसभर, मग देवाला मी कधी लाईट राहते कधी राहत नाही त्या हिशोबाने मी ते हंडा भरून ठेवत असते. त्यामधलं पाणी पिण्यासाठी घेत नाही आहे, फक्त देवांसाठीच ते पाणी असतं. तर ते काय हंडा आता मी भरत नाही आहे, फक्त हे पिण्याचे जे हांडे आहेत ना ते छान मी घासून घेतलेले आहेत आणि इकडे भरून ठेवत आहे. जे तांब्याचा हंडा आहे ना, या असा रंग बेरंग झालेला आहे ना त्याचा, खूपच बेकार झालेला आहे. म्हणजे पावसाळा दिवस असला ना, हे पितळ तांब्याची जी धातूची भांडी बनलेली आहेत ना, खरंच खूप असे होतात. एक तीन चार दिवसामध्ये लगेच रंगबेरंग होतो. आपण कितीही पितांबरी लावून क्लीन करू त्याला, जेव्हा क्लीन करतो त्यावेळी तर छान चमकतात आणि तीन चार दिवसाच्या नंतर जशाला तशीच त्याची अवस्था होते. तर इकडं कॅन पण घेऊन आलेली, हे कॅन बाहेर असतं, म्हणजे बाहेरून कोणी आलं तर तिथंच मी ग्लास ठेवते आणि तिथल्या तिथे पाणी पिण्यासाठी मी ठेवत असते. तर कॅन पण मी क्लीन करून घेत आहे. आणि जोपर्यंत मी ही पाण्याची कामं करत आहे तोपर्यंत बाकीच्यांचं आवरत आहे, कोणी आंघोळ करत आहे, कोणी ब्रश करत आहे, आपापलं चालू आहे त्यांचं. मग त्यांचं आवरल्यानंतर मग चहा पाणी त्यांचं मला आवरायचं असतं. त्यानंतर रांगोळी काढणं, परत बाहेरची कामं आणखीन थोडीशी राहिलेली आहेत. एक वेळा बाहेरची सगळी कामं आवरून आली की मग आतमधली कामं चालत असतात. कॅन पण मी छान घासून घेतलेला आहे, धुवून घेत आहे दोन तीन पाण्याने. आणि इकडे जे तांब्याचा हंडा आहे ते मी अगोदर लिंबूनं घासणार आहे, मग नंतर पितांबरीनं, कारण फक्त पितांबरीने ते निघणार नाहीत. असे त्यावरती डाग झालेत, म्हणजे पाण्याचे डाग पडत असतात. आपण पाणी घेतो आणि थोडं थेंब थेंब त्यावरती पडलं की मग तसेच ते डाग पडलेले आहेत. तर अगोदर हा हंडा मी रिकामा करून घेतला, म्हणजे थोडंफार पाणी राहतं दररोज. आणि असं म्हणलं जातं हे पाणी जे आहे ना रात्रभर ठेवायचं आणि मॉर्निंगला प्यायला घ्यायचं, छान असतं. मग या नादामध्येच हा हंडा क्लीन करणं मला झालंच नाही. दररोज त्यामध्ये पाणी राहायचं, विचार करायचे की आज हे पाणी संपवायचं आणि आपण ते पाणी संपल्यानंतरच क्लीन करायचं त्याला, पण झालंच नाही. आणखीन परत मी भरून ठेवायचे. तसंच तर तीन चार दिवसाचा गॅप पडला, त्यामुळे ना हे हंडा बघू शकता कसा झालेला आहे. पितांबरीने तर <laughs> निघणार नाही असं वाटतं मला, त्यामुळे मी इकडे घेतलेला आहे लिंबू, मीठ घेतलेलं आणि हे मीठ आणि लिंबू लावूनच हंडा मी क्लीन करून घेतलेला आहे, बघू शकता.
छान चमक आलेली आहे. पण लिंबू किंवा चिंच लावून आपण जेव्हा क्लीन करतो अशी पितळ तांब्याची भांडी, चमक तर छान येते, पण थोड्या वेळानं खूपच असे डाग पडतात त्यावरती. तर नंतर मी इकडं पितांबरी लावून घासून घेत आहे किंवा साबण पण आपण लावू शकतो. जे साबण असतं ना कपड्याचं वगैरे, ते साबण लावूनही घासलं तरी पण म्हणतात की ते नंतर डाग पडत नाहीत, म्हणजे हिरवा रंग होणार नाही आहे त्याचा. पण मी इकडं पितांबरीच लावलेली आहे आणि छान असं घासून घेतलेलं आहे. धुवून घेऊया आणि हंडा भरून घेते. म्हणजे यामध्येच थोडासा वेळ मला लागला, कारण बाकीचे स्टील जे आहेत परत कॅन वगैरे आहे, जे स्टीलचा हंडा आहे ते मी झटपट क्लीन केलं आणि भरून ठेवलं. पण हे जे तांब्याचा हंडा आहे ना, याला क्लीन करायला थोडासा वेळ जास्तच लागला, पण खूप छान चमक आलेली आहे. तिकडे हंडा भरत आहे तोपर्यंत थोडीफार मी कामं आवरते. म्हणजे या वेळेमध्ये खूप कामाचा गोंधळ असतो. आता सगळ्यांसाठी चहा बनवते. अगोदर मी चहा घेऊन जाते, मग त्यानंतर जे आहे ना बाकीची कामं आणि काही मी कवर वगैरे जमा करून ठेवलेले आहेत ते पण मला सगळे पेटवून द्यायचे आहेत. खूप सारं म्हणजे एक पोतच केलेलं आहे, त्यामध्ये मी भरून ठेवलं. तर आज ती पण कामं मला करायची आहेत. आणि हे जे तांब्याचा हंडा आहे मी कॉटनच्या कपड्यांना पूर्ण पाणी पुसलेलं आहे, म्हणजे तीन चार दिवस अशी चमक बनवून राहते. तर आता एक वेळा मी किचन काउंट पुसून घेते आणि जे भांडे आहेत आता रात्री क्लीन झालेली सगळे रॅकला लावते. परत बटाटे शिजत ठेवायचं आहे. म्हणजे आज मला काय बटाट्याची भाजी, ताज्या नारळाची चटणी आणि डोसा बनवायचा आहे, तर त्यासाठी वेळ लागणार आहे. परत जी दररोजचा स्वयंपाक आहे ते पण असतो. तर अगोदर सगळे भांडे मी रॅकला लावत आहे, म्हणजे जे भांडे आपल्याला पाहिजे आता ती भांडी घेता यावी म्हणून अगोदर सगळी भांडे मी रॅकला लावून देते. आणि मी बटाटे इकडं आज हे जे इलेक्ट्रॉनिक कॅटल आहे त्यामध्ये मी शिजत ठेवणार आहे. बटाटे इकडे निवांत निवांत शिजत राहतील तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. आणि जे मी तुम्हाला म्हणलं की कवर वगैरे जमा केलेले आहेत खूप सारे. आज पाऊस पण नाही, दररोज रिमझिम पाऊस किंवा हवा खूप असते, तशामध्ये ना ते पेटून द्यायला थोडीशी भीती वाटत होती, पण आज वातावरण ठीक आहे म्हणून ते सगळं जे म्हणजे काल मी बेडरूमची साफसफाई केली तर थोडंफार तिथं पण असे जे नको आहे तसे कपडे निघालेले आहेत, ते ठेवून काय करायचं सगळं मी आज पेटवून देणार आहे. तर बघू शकता इकडे सगळे भांडे मी रॅकला लावलेले आहेत आणि जे टिफिन वगैरे आहेत किंवा मोठे भांडे सगळे किचन काउंटच्या खालच्या कप्प्यात ठेवून दिलेले आहेत. आता बनवते यांच्यासाठी चहा. खिडकी म्हणजे जोपर्यंत की मी सगळी कामं आवरत होते तोपर्यंत सगळ्यांचं आवरलेलं आहे. टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे साडेसहा वाजलेले आहेत. तर इकडं अगोदर मी दूध गरम करून घेते, म्हणजे हे रात्रीचं दूध असतं. अगोदर दूध गरम झाल्यानंतरच यामध्ये मी चहा पावडर साखर टाकत असते, कारण आपण अगोदर चहा पावडर टाकली आणि दूध खराब झालं तर सगळं फेकून द्यावं लागतं. तर इकडे चहा उकळत आहे तोपर्यंत मी ठेवलेलं आहे पाणी. म्हणजे मी चहा घेत नाही मॉर्निंगला, मी घेत असते आवळा ज्यूस. तर इकडे काही ग्लासमध्ये मी आवळा ज्यूस टाकून घेतलेला आहे. आणि हे जे पाणी मी गरम करायला ठेवलं जास्तच गरम झालेले, त्यामुळे गार होण्यासाठी थोडा वेळ मी ठेवलं. खूपच कडक झालं ते इकडे तिकडं काम करण्याच्या ह्याच्यामध्ये लक्ष दिलं नाही मी. तर थोडंसं गार झाल्यानंतर यामध्ये मिक्स करून पिणार आहे मी. आता अगोदर यांच्यासाठी चहा आणि तोच देते, म्हणजे यांचा आवरून ते घाई गडबड करत आहेत, कारण आज थोडासा लेट झालेला आहे त्यांना. मी वेळेत उठत असते पण ते कधी लेट उठतात कधी लवकर उठतात.
त्यामुळे ना त्यांना कधी लेट होतो तर कधी <laughs> लवकर आवरतं त्यांचं आणि त्यांना चालतं. पण आपल्याला थोडासाही उठायला लेट झाला की मग त्या दिवशी दिवसभराचं जे रुटीन आहे ना ते पूर्ण विस्कटला जातो. एकही काम आपलं वेळेत होत नाही. मला तरी खूप घाबर घाबर होतं, असं वाटतं कधी आवरायचं कधी आवरायचं. म्हणजे बाबांचं जेवण लवकर होत असतं आणि त्यांना लागतं पूर्ण स्वयंपाक, जसं वरण भात भाजी भाकरी हे सगळं. आणि आपल्याला एखादी नाश्ता वगैरे बनवला तर आपण स्वयंपाक होईपर्यंत बसतात, पण ते नाश्ताही करत नाही, चहा पण घेत नाहीत, डायरेक्ट जेवण लागतं. त्यामुळे थोडीशी घाईगडबड मला होत असते. लवकर उठलं तर सगळी कामं वेळेत होणार आहेत. तर अगोदर यांना चहा तोच दिलेला आहे आणि थोडीशी चिंच बी बाहेर ठेवलेली होती उन्हाला, ती पण मी काल तिथे ठेवली, आतमध्ये आणलीच नाही. ते चिंच आणलेली आहे, म्हणजे आज परत मला ठेवायचं आहे. म्हणजे ऊन आता छान आहे, दुपारच्या वेळेत पडत असतात, चिंच खराब होऊ नये म्हणून मी थोडा वेळ उन्हाला ठेवलेलं होतं. तर यांचं आवरलेलं हे गेलेले आहेत गॅरेजला. आता इकडं चहाची वगैरे म्हणजे चहा पिलेला आहे इथं, तर थोडंसं चहा तोस हे ते पडलेलंच होतं. तर म्हणलं टी टेबल पुसून घ्यावं. दिवसातनं तीन चार वेळा हे टी टेबल मी पुसत असते. धूळ खूप येत असते ना त्या धुळीमुळे. आणि इथं जे समोर शोकेसमध्ये जे कुंडे ठेवलेले आहे जे फुलाचे, ते पण असे धूळ धूळ झालेले आहेत ना, खूप धूळ झालेली आहे. तर ते पण मला धुवून घ्यायचं आहे. म्हणजे असं बघितलं तर धूळ दिसत नाही, पण खूप धूळ जमलेली आहे त्यावरती, कारण समोर हवा खूप येते, त्या हवेमुळे धूळ खूप जमत असते. बघूया आता त्याचा मुहूर्त कधी लागेल. तर अगोदर मी चिमण्यांना तांदूळ टाकलं, म्हणजे या गोंधळामध्ये त्यांचं एक काम असतं, खूप चिवचिव करत असतात. जोपर्यंत की तांदूळ टाकत नाही तोपर्यंत खूप चिवचिव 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 त्यांची सुरू असते, कारण त्यांना माहिती आहे दररोज इथं तांदूळ भेटतात. कधी मला टाकायला लेट झाला मग त्या दिवशी चिवचिव चिवचिव सुरू असतं. परत आतमध्ये पण येऊन तसाच गर्दा उठवतात ते चिमण्या. तर अगोदर मी तांदूळ टाकून आलेले आहे आणि आता परत मी किचनमध्ये आलेले आहे. जे चहाचे वगैरे भांडे होते ते सगळे मी टोपल्यात भरून ठेवले आणि कुकरला अगोदर मी डाळ लावणार आहे. जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनणार आहे. दिनेश म्हणत होता आज कॉलेजला टिफिन घेऊन जायचं आहे, त्यामुळे खूप गोंधळ झाला. म्हणजे फक्त अर्ध्या तासामध्ये मी पूर्ण स्वयंपाक केलेला होता आज, कारण दिनेश अगोदर मला सांगितलेलं की टिफिन न्यायचा आहे, दररोज नेत पण नाही आहे, लवकर येत असतो घरी, पण म्हणत आहे मग मी यायला लेट होणार आहे, त्यामुळे टिफिन न्यायचा आहे. मग आता टिफिनला डोसा वगैरे देणं मला ठीक वाटलं नाही, कारण आता इथं घरी गरमागरम खाऊन जाईल, तिथं जाईपर्यंत ते गार होतं आणि त्यांची जेवणाची वेळ आहे पूर्ण दीड वाजता दोन वाजता, तोपर्यंत डोसा पण तितका ठीक लागणार नाही. म्हणून वरण भात चपाती हेच मी बनवणार आहे दिनेशला टिफिन देण्यासाठी. आणि इकडं आता डोशाचं तर म्हणजे तयारी करायचीच आहे. डोसा म्हणला ना खूप सारं येते यामध्ये, बटाट्याची भाजी, ताज्या नारळाची चटणी आणि मग डोसा. तर इकडं अगोदर मी हे घेतलेलं आहे इलेक्ट्रॉनिक कॅटल आणि म्हणजे आता संग संग सगळी कामं होणार, घाई गडबडही खूप आहे. तर इकडे बटाटे सगळे मी आतमधून चिरलेले आहेत आणि मग उकडत ठेवलेले, म्हणजे थोडंसं लवकर हे उकडले जातील. म्हणजे आपण साबूत ठेवलं तर थोडासा वेळ जास्त लागतो, असं आतमधून कट केलं तर थोडंसं लवकरही शिजले जातात. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि इकडं हे ऑन करून ठेवलेलं आहे. तर निवांत निवांत बटाटे उकडत राहतील, पण बाहेर रांगोळी काढायचं राहिलेलं आहे. आणखीन लेट झाला तर रांगोळी काढायला ठीक वाटत नाही.
तर अगोदर मी रांगोळी काढून घेते आणि रांगोळी डब्यातली संपलेली आहे, तर डब्यात रांगोळी पण मला काढायची आहे. तर इकडं सगळ्याच कलरच्या रांगोळ्या संपलेल्या आहेत, पांढरी रांगोळी संपलेली आहे. तर सगळ्याच रांगोळ्या मी अगोदर काढून घेते. तर अशी अधूनमधून कामं होत असतात, त्यामुळेही आपल्याला थोडासा लेट होतो. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. एक ताई म्हणत होत्या, ताई तुमच्याकडे पाऊस आहे का? तर नाही ताई, मी दररोज तुम्हाला वातावरण दाखवत असते, अजिबात पाऊस नाही आहे. म्हणजे वर्षाला पाऊस पडत असतं, पण यावर्षी काय झालं ना, नुसता पावसाचा गोंधळ. उन्हाळ्यामध्ये इतका जोरदार पाऊस, असं वाटत होतं की तेव्हा पावसाळा आहे. ना पापडं करू दिलं ना कुठलं काही करू दिलं. आणि आता बघू शकता इकडे एकदम कडक ऊन असतं, म्हणजे असं की नुसती हवाच त्यामध्ये, ऊन आणि हवा असं वातावरण झालेलं आहे. जे शेतामध्ये मोड आलेले आहेत आता ते परत म्हणजे परत परत पेरणी होत आहे. म्हणजे दोन वेळा पेरणी झाली तरी पण मोड व्यवस्थित नाही आहे, कारण पाऊसच नाही आहे. त्यामुळे शेतकरींचं खूप नुकसान होत आहे, कारण पाऊस पडल्या वेळेत तरच सगळं धान्य येणार आहे, नाहीतरी खूपच असं होणार आहे ना. म्हणजे असं म्हणतात की इथं नाही पाऊस तर आणखीन कुठंतरी पडावे, म्हणजे तिथलं तरी म्हणजे पीक आपण खरेदी घेऊन तरी खाता येईल असं असतं. म्हणजे कुठंतरी पडावे, इथं नाही पडलं तर आणखीन कुठंतरी पडत आहे ते ठीक आहे, म्हणजे तिथलं तरी धान्य यावं. तर इकडं सगळ्या कलरच्या रांगोळ्या मी डब्यात काढून घेतलेल्या आहेत आणि अगोदर मी रांगोळी काढून घेते, म्हणजे थोडासा लेट झालेलाच आहे. आणि तिने जातो आठ वाजता, तर आठ वाजेपर्यंत मला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे. तुम्ही विचार करू शकता किती धावपळीनं मी केला असेल. म्हणजे एकतर डोसा, त्याची तितकी सगळी तयारी, त्यानंतर वरण भात चपाती हे सगळं मला बनवायचं होतं. तर इकडं रांगोळी काढली, छोटीशीच काढलेली आहे, हलकंसं कलर भरलेला आहे, कारण तितका वेळ पण नाही. मॉर्निंगला अशी धावपळ असते दररोज. आणि चिमण्यांचं इकडं खाणंपिणं सुरू आहे, चिवचिव सुरूच आहे. तर तिकडे बटाटे उकडत आहेत, डाळ शिजत आहे. तोपर्यंत हे जे कवर वगैरे आम्ही जमा केलेले होते, विचार केला की ते पण पेटवून द्यावं. म्हणजे दिनेश म्हणत होता, मम्मी एक पंधरा वीस मिनिट मी let जाईन. तर म्हणलं बरं झालं तितकाच वेळ भेटला. तर सगळे कवर मी घेऊन आलेले, काही कवर मी अगोदर तिकडे पोत्यात भरून ठेवलेले होते, तर ते सगळे मी पेटवून देणार आहे, कारण आता इकडे तिकडे टाकेन तर स आपल्याच दारासमोर येतात ते. त्यामुळे ना मी सगळे कवर जे आहेत ना एका पोत्यात कशामध्ये जमा करते, कारण काही या सामान आपण आणलेलं खूप सारे कवर असतात घरामध्ये, मग ते कवर इकडे तिकडे मी कधीच टाकत नाही, सगळे पेटवून देत असते. तर इकडे बघू शकता खूप सारे आहेत, काही हे ऑइलचे बॉटल वगैरे आहेत, ते पण मी कवरमध्येच भरलेले होते. परत इकडं जे दिवसभराचं कचरा खरकटं जे जमा असतं ते पण मी आताच टाकत आहे. तर सगळं मी खाली ओतलेलं आहे आणि पेटवून देत आहे. आणि खरकट वगैरे आहे ते मी तिकडं समोर नेऊन टाकत असते. इकडं डुकरांची खूप भीती आहे, जसं खरकट्याचं बकेट बघितलं की समोरच जात नाही, जाऊ देत नाहीत, समोर येतात एकदम, खूप भीती वाटत असते. तर इकडे सगळे कवर मी टाकलेले आहेत आणि आता पेटवून देऊया. आणि तसं तर खालची जागा तुम्ही बघू शकता एकदम हिरवं गवत आहे. मला वाटलं हे जास्त वेळ राहणार नाही, आग विझून जाईल, पण नाही, सगळं व्यवस्थित जळालेलं होतं. आणि काही यामध्ये बॉक्स वगैरे होते, जे कॅमेरे बसवलो ना आम्ही, ते कॅमेऱ्याचेच आहे. दिनेश म्हणत होता आणखीन ते लागतील मम्मी, म्हणजे विचारतील करतील ते ठेवूया. म्हणजे काही त्यामध्ये पावत्या पण होत्या आणि ते बॉक्स जे असतात ना कॅमेरे आणलेले, ते बॉक्स पण होते आणि कवर पण काही खूप सारे आहेत, ते कॅमेरे आणलेलेच होते ते पण. म्हणजे तीन कॅमेरे आम्ही बसवलेले. तुम्ही रेट पण विचारत होता. कॅमेरे बसवण्यासाठी सव्वीस हजार खर्च आलेला आहे.
तर इकडं हे काही कवर आहेत, ते कवर सगळे टाकले मी आणि काही कांदे निवडलेले होते ते पण पाचोळा मी पोत्यातच भरून ठेवलेला होता, तर ते पण यावरतीच टाकलेलं आहे मी. तर आज तितकी हवा नाही आहे, दररोज हवा असते त्यामुळेच मी पेटवत नव्हते, कारण हवेने पूर्ण ते इकडे येणार होतं. आज हवा तितकी नाही आहे, ठीक आहे, वातावरण थोडंसं शांत आहे आणि ऊन पण आलेले बघू शकता तुम्ही, तिकडच्या साईडला ऊन दिसत आहे. तर असं झालेलं आहे आजचं वातावरण, छान आहे. म्हणजे बाहेर आलो तर असं वाटतं की इथंच बसावं, आतमध्ये जाऊ नये. आणि आज किचनमध्ये खूपच गोंधळ आहे, खूप सारं मला बनवायचं आहे. तर आता सगळं झालेलं आहे टाकून, आता पेटवून पण दिलेलं आहे. तर चला आता पटकन जाऊया आणि स्वयंपाकाला सुरुवात करूया, कारण थोडासाही लेट झाला की मग दिनेश तसाच जातो. तर थोड्याशा घाई गडबडीनेच आता मला करायचं आहे, कारण ऑलरेडी खूप लेट झालेला आहे. तर असं ताईंना आता यासोबत या व्हिडिओला इथं साईन करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.